प्रणितीताई शिंदे यांनी पद्मशाली समाजाच्या व्यासपीठावर राजकारण केले, त्या नैराश्यातून पद्मशालीच्या समाजाला टीका केली, हे चुकीचं वक्तव्य आहे दादा. कुठेतरी आपण स्वतः नैराश्य झाला, कारण पद्मशाली समाज आज ताईला अजूनही पद्मशाली समाजाच्या कुठल्याही कार्यक्रमाला पद्मशाली समाज प्रणितीताईंच्या शुभ हस्ते कार्यक्रम होत आहे, म्हणून आपण कुठे खचून चालला का हे असं दिसून येत आहे. कारण प्रणितीताईंना पद्मशाली समाज असू दे, मराठा समाज, मुस्लिम समाज, मोची समाज, धनगर समाज, सर्व लिंगायत समाज, सर्व समाजाने निवडून दिल्याबद्दल ताई सर्व समाजाचे एक लेख आहे म्हणून ते हक्काने बोलत असतात. त्यांचं म्हणणं एकच आहे, हा सोलापूर सर्व जाती धर्माचा समाज आहे, तिथं कुठे जातीय रंग देऊ नका, दंगली घडू नका, जातीचे समीकरण करू नका, म्हणून हा ते शब्द वापरतात. म्हणून माझी विनंती आहे, कारण गेल्या लोकसभेला आपणच कुठे सोलापूर शहरात कुठल्या तरी जातीचा विचार करून बोललात, ते सर्व जातीचा विचार करून बोलणार आमचे नेते आहेत. माझी विनंती आहे देवेंद्र कोठे दादा, तुम्ही जे आहात फक्त शिंदे साहेब, प्रणिती शिंदेमुळे आज तुमचं कोठे परिवारचं नाव आहे हे विसरू नका. आज आपल्या घरात गेलं तर सुशीलकुमार शिंदे साहेबांचा फोटो असल्याशिवाय तुमचं घर चालत नाही. तुमच्या घराचं वैभव फक्त सुशीलकुमार शिंदे साहेब आहे आणि तुम्ही शिंदे साहेबांबद्दल, प्रणिती साहेबांबद्दल बोलता, तुम्हाला त्याचं भान ठेवायला पाहिजे. हे कुठे जर तुमचं चुकतंय. आज तुम्ही सांगता की सोलापूर शहरात तुम्ही काय केलं, अरे काय केलं नसतं तर आज देवेंद्र कोठेचे संभाजी शाळा, संभाजीराव विद्यालय, संभाजीराव आज सुशील नरसी सभागृह, अनेक आज सोलापूर शहरात तुमचे किती मोठमोठे कंपनी म्हणा, कुठले कुठले धंदे पाणी आहेत, सगळे शिंदे साहेबांच्या कृपेमुळे, आणि तुम्ही त्यांना टार्गेट करता, हे कुठं तर तुम्ही चुकत आहात. तुम्हाला याची नैतिकता जबाबदारी आहे की त्यांना माफी मागावे आणि तुम्ही सुशीलकुमार शिंदे व प्रणितीताईंच्या पाठीशी राहावं, कारण तुमच्या पाठीशी त्यांनी खंबीरपणे कुटुंबियांच्या पाठीशी खंबीरपणे राहिलेले आहेत. कारण तुमचं जे आहे कोठे परिवार शिंदे कुटुंबामुळे आहे हे विसरू नका, माझी विनंती आहे. कारण आम्ही बी एका वेळेस विष्णुपंत तात्या कोठेच्या पाठीशी राहिलेले आहे, कारण विष्णुपंत तात्या कोठे सर्वांना घेऊन जात होते, पण तुमच्यासाठी तुमच्यासारखे वागले नाहीत. आज त्यांची शिकवण तुम्ही घ्या. विष्णुपंत तात्या कोठे सहित तात्या शिंदे साहेबांची कधी साथ सोडली नाही आणि त्यांच्या सोबत राहिले, म्हणून आज तुम्ही जे फोर व्हीलर मध्ये आज तुम्ही जे बंगल्यात बसता ना, ते शिंदे साहेबांची कृपा आहे, हे विसरू नका.